हाय फ्रेंड्स, मी प्रणाली. माझ्या चॅनल Pranali betal ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आहे मी आलू इथे कापत आहे, कारण मी सकाळची भाजी आलूची भाजी बनवणार आहे. तर सर्वात आधी मी आलू उकडून घेतलेले आहे, कारण मी उकडलेल्या आलूची भाजी बनवत आहे. तर माझ्या घरी आलूची भाजी सर्वांना आवडत नाही, काही जणाला आवडते, काही जणाला नाही आवडत. पण माझ्याकडे ऑप्शन नव्हते, कारण भाजीला काहीच नव्हतं आलूशिवाय. उठल्या उठून आलू उकडायला ठेवून दिली होती गॅसवरती आणि आता इथे आलू उकडून झाले आहे आणि माझ्या मोहितला पण खूप जास्ती भूक लागलेली आहे, म्हणून मी इथे थोडंसं पटपट करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण त्याच्या 3-4 चक्रा इथे होऊन गेलेल्या आहे किचनमध्ये. आणि इथे थोडेसे आता कांदे मी चांगले बारीक बारीक कापून भाजी फोडणी देऊन देणार, कारण मोहितच्या 3-4 वेळा चक्रा झालेल्या आहे, कारण आज तो स्कूल गेलेला नाही आहे आणि त्याचा हा टिफिन खाण्याचा टाईम आहे. तर मोहितला बिलकुलच भूक बर्दाश्त होत नाही आणि तो रडत होता की मम्मी कधी बनवते कधी बनवते, तर म्हणून मी इथे बनवायला सुरुवात, कारण भूक लागल्यानंतर तो 5ही मिनिट थांबत नाही आणि वेळ जास्तीच झालेला आहे, 10च्या वरतीच झालेले आहे, 10:30 झालेले आहे म्हणून. आणि सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा आणि लाईक करायला तर अजिबात विसरू नका. तर आजचा ब्लॉग मी लांब बनवणार नाही आहे, छोटासाच ब्लॉग बनवणार आहे, तर प्लीज व्हिडिओला स्किप करू नका आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघा. तर सर्वात आधी मी थोडंसं कोमट पाण्याने माझा चेहरा धुवून घेतलेला आहे आणि टॉवेलने पुसून घेतलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझा डेलीचा मेकअप लुक. तर बघा मी डेलीचा मेकअप कसा करते आपला रोजचा. तर सर्वात आधी मी इथे घेतलेला आहे बॉडी लोशन हातावरती, जॉय हनी अँड आल्मंड्सचं बॉडी लोशन मी घेतलेलं आहे हातावरती. तर मी थोडं बॉडी लोशन मी माझ्या चेहऱ्यावरती पण डॅप डॅप करून लावून घेते. तर सर्वात आधी मी आपल्या कपाळाची बिंदी काढून घेते आणि आता इथे बॉडी लोशन मी चेहऱ्याला लावून झाल्यानंतर मी हाताला पण लावून घेते, कारण आज मी सकाळपासून काही तयारी केलेलीच नव्हती. तर मी म्हटले आज संध्याकाळची तयारी मी करते आणि मी दिवसातून एक वेळा तयारी चांगल्याने करतेच करते. तर मी आता इथे हातापायाला बॉडी लोशन लावून घेतल्यानंतर थोडंसं गळ्याला पण आपलं बॉडी लोशन लावून घेतलं आहे. आणि आत्ता मी घेतली आहे रुपा क्रीम, जे रुपा क्रीम इझिली कोणत्याही मार्केटमध्ये मिळून जाणार तुम्हाला, कोणत्याही जनरल स्टोअरमध्ये पण मिळून जाणार. तर इथे मी रुपा क्रीम पूर्ण आपल्या चेहऱ्यावरती डॅप टॅप करून मी लावून घेतलेली आहे आणि पूर्ण आता छान व्यवस्थितपणे चेहऱ्यावरती अप्लाय करणार.
आणि रुपा क्रीम लावून झाल्यानंतर त्यानंतर मी लगेचच इथे लिपस्टिक घेतलेली आहे. तर मी क्रीम लावून झाल्यानंतर लिपस्टिक लावून घेते अगोदर आणि तुम्हाला पण तसंच करायला पाहिजे, लिपस्टिक अगोदर लावली पाहिजे पावडर लावायच्या अगोदर. तर हा माझा डेलीचा सिम्पल लुक आहे. मी डेली असाच मेकअप करते, जास्त माझा हेवी मेकअप नाही राहत, डेलीचा सिम्पल मेकअप राहते, तुम्हीच बघू शकता. आणि त्यानंतर लावते इथे मी पॉन्ड्स पावडर चेहऱ्यावरती. आणि इथे पावडर लावून झाल्यानंतर मी आयब्रो पेन्सिल लावत आहे आपल्या आयब्रोवर. माझ्या आयब्रो थोड्या पातळ आहे म्हणून मी आयब्रो पेन्सिल डेली वापरते. त्यानंतर लावून घेते थोडंसं काजळ. आणि आता मी इथे लावून घेतलं आहे थोडंसं सिंदूर, जास्ती नाही लावलं आहे, एकदम थोडंसं लावलं आहे बघा.
आणि त्यानंतर मी आता गुंतलेले केस मोकळे करून सिंपलसी चोटी टाकून घेणार. तर इथे बघू शकताय माझा सिंपल डेली मेकअप बघा, मी सिंपल अशीच राहते, सिंपल मेकअप माझा असाच राहते. आणि हा माझा पिकू आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा. तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.